नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप टेन हेडलाईन.
पंतप्रधान नरेंद्र मोदींना शरद पवारांनी पकडले कोंडीत. सिंचन घोटाळ्याची चौकशी करा, आमची काहीच हरकत नाही, शरद पवार यांचे वक्तव्य. रामराजे उदयराजेंच्या भेटीला भेटीमुळे खळबळ, प्रभाकर घोरगेच्या दालनात खलबत्तं. सत्ता गेल्याने उद्धव ठाकरे भ्रमिष्ट, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका. सोलापूरमध्ये मन हेलावून टाकणारी घटना, अवकाळी पावसाने घेतला आठ वर्षीय मुलीचा जीव. जळीत ऊसाची प्रतिटन कपात केलेली रक्कम शेतकऱ्यांना परत देणार, आमदार बबनराव शिंदे यांचे प्रतिपादन. मोदींना पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठी हा कडवट शिवसैनिक अर्चना पाटलांच्या मागे पूर्ण ताकदीने उभा राहील, धाराशिवमध्ये राजकीय चर्चेला उधाण. सोलापूरच्या पहिल्या महिला खासदार म्हणून प्रणिती शिंदे संसदेत जाणार, दिलीप मानेंना विश्वास. देशाचा विकास आणि समृद्धीसाठी मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करा, आमदार सुभाष देशमुख यांचे भंडारकवठे येथील सभेत राम सातपुतेंना मताधिक्य देण्याचा निर्धार. संविधान आणि देश वाचवायचा असेल तर भाजपला रोखावं लागेल, आदित्य ठाकरे यांचं आवाहन. कोल्हापूरमध्ये एस टी बसने शिक्षकाला चिरडलं, शंभर फूट नेलं फरफटत.